उबारखेड पंचगव्हाण येथे 3 महिन्यांच्या अखंड ग्रंथपठणानंतर धम्ममय वातावरणात सांगता. तेल्हारा तालुक्यातील उबारखेड पंचगव्हाण येथील विश्वशांती बौद्ध विहारात गेल्या 3 महिन्यांपासून सुरू असलेल्या बुद्ध आणि त्याचा धम्म या पवित्र ग्रंथपठणाची सांगता मोठ्या श्रद्धाभावाने आणि धार्मिक वातावरणात पार पडली. या ग्रंथपठणास आषाढ पौर्णिमेपासून गुरुपौर्णिमा प्रारंभ झाला होता. बौद्धाचार्य दिनेश जयदेव गवारगुरू यांनी दररोज संध्याकाळी 8 ते 9 या वेळेत 3 महिने अखंड ग्रंथवाचन करून धम्मप्रचाराची अखंड परंपरा जागवली. अश्विन पौर्णिमेच्या दिनांक 7 ऑक्टोबर 2025 शुभदिनी संध्याकाळी 9 वाजता सांगता सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात पवित्र ग्रंथपूजनाने करण्यात आली. पूजन कार्य प्रफुल्ल मोरे आणि सिद्धार्थ गवारगुरू, प्रसिद्धी प्रमुख, वंचित बहुजन आघाडी यांच्या हस्ते पार पडले. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस भास्कर गवारगुरू व राजेश भागवत गवारगुरू यांनी पुष्पहार अर्पण केला. यावेळी उपस्थित बौद्ध उपासकांनी अष्टशील ग्रहण करून शेवटी सरण्यय सुत्त ग्रहण करत पवित्र ग्रंथाची सांगता केली. यानंतर खीरदान कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या प्रसंगी रमाई महिला संघाचे सदस्य करुणा गवारगुरू, यशोधरा गवारगुरू, राजकन्या गवई, कांता गवारगुरू, रेखा गवारगुरू, अन्नपूर्णा गवारगुरू, पंचशिला गवारगुरू, सुमन गवारगुरू, जाईबाई गवारगुरू, देवका गवारगुरू यांच्यासह अनेक महिला उपस्थित होत्या. तसेच उपासक विजय गवारगुरू, अमोल गवारगुरू, दत्तूजी इंगळे, मुकिंदा पाटील, बलदेव गवारगुरू, श्रीकृष्ण गवारगुरू, मनोहर गवारगुरू, जयदेव गवारगुरू, राजकुमार गवारगुरू, प्रदीप गवई इत्यादी बौद्ध उपासकांच्या उपस्थितीत वातावरण धम्ममय झाले होते. DCN news करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.